नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
ठाण्यातील कळवा येथील सहकार विद्याप्रसारक मंडळाची माध्यमिक प्रशाला आणि कळसूळ येथील कळसुळी हायस्कूल यांच्या विद्यार्थ्यांनी ब्रिलिओ नॅशनल स्टेम चॅलेंज दोन हजार चोवीसच्या विभागीय फेरीत विजय मिळवला आहे. या स्पर्धेचे आयोजन ब्रिलिओ या कंपनीने केले होते. शालेय विद्यार्थ्यांमध्ये स्टेम शिक्षणाचा प्रसार करणाऱ्या स्टेम लर्निंग या सामाजिक संस्थेनेही या आयोजनात भाग घेतला. पुण्यातील ब्रिलिओच्या कार्यालयात झालेल्या विभागीय फेरीनंतर या विद्यार्थ्यांचे यश साजरे करण्यात आले. स्टेम लर्निंगच्या समूहाने आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे मोठे कौतुक केले. हे विजेते आता सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बँगलोर येथे होणाऱ्या महाअंतिम फेरीत भाग घेतील. विजेत्यांची नावे पुढीलप्रमाणे. विज्ञान व गणित मॉडेल मेकिंग स्पर्धेत प्रथम क्रमांक सहकार विद्याप्रसारक मंडळाची माध्यमिक शाळा कळवा ठाणे, भक्ती वरेकर, कृशान वाडेकर. टेक आणि इंजिनिअरिंग टिंकरिंग स्पर्धेत प्रथम क्रमांक Kalsuli English medium school Kalsul, Girish Mangesh Parab, Rudra Shivaji Gurav.
माझं नाव राहुल गवई. अ, मी स्टेम लर्निंग या कंपनीमध्ये ऑपरेशन्स बघतो. तर नॅशनल स्टेम प्रोग्राम ते आपण गेल्या दोन हजार एकोणीसपासून करतो आहे. त्याच्यामध्ये आपली कॉम्पिटिशनची बहुतेक म्हणजे बेसिक क्रायटेरिया असा असतो की आपल्या मुलांची मानसिक जी क्षमता असते आणि क्रिएटिव्हिटी थिंकिंग जी असते ती आपल्याला बघायची असते. तर त्यामुळे या कॉम्पिटिशनची रचनाच अशी आहे की विद्यार्थ्यांना ऑन the spot आपण चॅलेंज देतो आणि तो त्या चॅलेंज त्यांना दिलेल्या वेळेमध्ये कंप्लीट करायचा आहे. तर ही स्पर्धा आपण पूर्ण भारतामध्ये जवळजवळ वीस ते एकवीस राज्यांमध्ये आपण करतो आहे. यामध्ये कसं असतं की आपण दोन स्पर्धा आपण घेतो आहे. पहिली आहे मॉडेल मेकिंग कॉम्पिटिशन की ज्यामध्ये सातवी ते आठवी या दोन वर्गातले विद्यार्थी भाग घे भाग घेतात आणि दुसरी आहे इंजिनिअरिंग अँड टिंकरिंग, तर ज्याच्यामध्ये थोडे मोठे वर्ग म्हणजे आठवी आणि नववीचा वर्ग भाग घेतो. आणि मॉडेल मेकिंगमध्ये कसं असं कसं आहे की त्यांना ऑन the spot आपण रफ मटेरियल देतो, साहित्य असतं, पेन पेन्सिल जे काय आहे, आणि त्यानंतर त्याला दिलेला जो काही चॅलेंज आहे त्यांना काही मॉडेलची कल्पना दिली जाते आणि तो त्यांना मॉडेल बनवावा लागतो. जसं एस्केलेटर झालं, अशा प्रकारचे काही मॉडेल्स असतात. इंजिनिअरिंग टिंकरिंगमध्ये थोडा इलेक्ट्रॉनिक्सचा पार्ट येतो की ज्यामध्ये त्यांना काही सर्किट्स असतात, सेन्सर्स असतात, ते वर्क करून दाखवायचे असतात. ओके, तर आता पुण्यामध्ये आपण हा झोनल राऊंड करतो आहे. तर पूर्ण भारतामध्ये असे पाच झोन आहेत.
आपला हा वेस्ट झोन आहे, तर वेस्ट झोनमध्ये महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा या तीन राज्यांचे विद्यार्थी आहेत. तर आजच्या दिवसामध्ये आपल्याला जवळजवळ आज सेवन्टी सिक्स म्हणजे शहात्तर विद्यार्थी आज इथे भाग घेत आहेत, की ज्यामध्ये मॉडेल मेकिंग आणि टिंकरिंगचे दोन्ही ग्रुप्स आहेत. याच्यामध्ये आपण काय करणार आहोत की जे आपले विनर्स असतील, प्रथम, द्वितीय आणि तिसरा, यांना आपण पुढच्या नॅशनल लेवलचा जो फायनल राऊंड आहे त्याच्यामध्ये आपण त्यांना सम समावित करणार आहोत, जो आपण बँगलोर या शहरामध्ये होईल येणाऱ्या सत्तावीस ऑगस्टला.
मी नरेंद्र जाधव माझं नाव. मी पनवेलवरून विद्यार्थ्यांना घेऊन आलेलो आहे. व्ही के हायस्कूल, पनवेल, जिल्हा रायगड. गेली तीन चार वर्ष आम्ही सतत या स्पर्धेमध्ये भाग घेत आहोत आणि आम्हाला खूप चांगला अनुभव स्टेम लर्निंगच्या माध्यमातून आलेला आहे की सुरुवातीला आम्हाला जे आमच्या शा म्हणजे शाळा शाळांमधून किंवा तालुका लेवलला जे विज्ञान प्रदर्शन होतं त्यामध्ये मुलं घरी किंवा घरी मॉडेल तयार करतात आणि त्यांना पालक मदत करतात, शिक्षक मदत करतात. पण इथे असं होतं आहे की इथे आल्यानंतर मुलांना मटेरियल दिलं जातं, त्यांची क्युरिओसिटी वाढवली जाते आणि त्यांच्यामुळे त्या मुलांना स्वतःला खूप शिकायला मिळतं. म्हणजे आम्हाला पण असं वाटतं की आम्हाला जर मिळालं असतं तर आम्ही आणखीन काहीतरी वेगळं, आणखीन आमचं नॉलेज वाढलं असतं किंवा आमचा विचार करण्याची शक्ती वाढली असती. आणि थोडंसं म्हणजे तेवढंच बघत नाहीत मुलं, ते त्याच्यापेक्षाही जास्त म्हणजे आउट ऑफ बॉक्स ज्याला आपण म्हणतो तसं ते विचार करतायत. आणि आम्ही एक शिक्षक म्हणून आम्हाला हे खूप आवडलेलं आहे की असंच शिक्षण शाळांमधून पण देता येईल का, की आम्ही प्रयत्न करतो आहे, पण काही अडचणी आहेत तरीसुद्धा असं व्हावं अशी आमची इच्छा आहे.